विदर्भ ही सरस्वतीची जन्मभूमी आहे असं खुद्द प्रभू श्रीरामचंद्रांनी सीतेला सांगितलं. श्रीरामचंद्रांनी या देशाचा उत्तर दक्षिण धागा विणला आणि पूर्व पश्चिम धागा विणला श्रीकृष्णांनी. श्रीरामचंद्रांचा रामटेकशी आणि श्रीकृष्णाचा कौंडिण्यपुराशी संबंध आला याचा सार्थ अभिमान विदर्भवासियांना आहे. या संदर्भात श्री क्षेत्र कौंडिण्यपूर म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं लीलावर्णन समोर उभं राहतं. कौंडिण्यपूर म्हणजेच कुंडिनपूर. वर्धा नदीच्या काठी अमरावती वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर पवित्र कौंडिण्यपूर वसलेलं आहे. सुमारे दोन हजार लोकवस्तीचं हे गाव हिरव्यागार वनराईनं नटलेलं आहे. पूर्व विदर्भातून नागपूर आर्वी किंवा वर्धा आर्वी या मार्गानं तसंच पश्चिम विदर्भातून अकोला अमरावती मार्गे कुऱ्हा तसंच यवतमाळ धामणगाव कुऱ्हा मार्गे कौंडिण्यपूरला पोचता येतं. तीर्थस्थळ, देवस्थान आणि प्राचीन स्थळ म्हणून तर साक्षात भगवंताची सासूरवाडी म्हणून जगाच्या नकाशावर प्रसिद्ध कौंडिण्यपूर पांढरीच्या टेकड्या अर्थात भस्माच्या टेकड्यांनी वेढलेलं दिसतं. अंबरीश ऋषींचे पुत्र कौंडिण्य यांच्या नावावरून नामाभिधान झालेलं हे कौंडिण्यपूर तत्कालीन विदर्भाची राजधानी होती. प्रभू रामचंद्रांची आजी इंदुमती, नलराजाची राणी दमयंती, अगस्ती ऋषींची पत्नी लोपामुद्रा, भीमकाची कन्या रुक्मिणी, गंगा आणणाऱ्या भगीरथ राजाची आई केशिनी यांचं माहेरघर, तसंच नाथ संप्रदायातील श्री चौरंगीनाथ यांचं जन्मस्थान आणि त्यांची समाधी आणि सध्या विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान म्हणून याची ख्याती आहे. अंबिका मातेचं हे शक्तिपीठ आहे. याच पवित्र मंदिरात रुक्मिणी मातेला भगवानांनी मंदिरातून देवीची ओटी भरण्यासाठी बोलावलं आणि जवळच्या भुयारी मार्गाने रुक्मिणीचं हरण केलं अशी आख्यायिका आहे. इथेच घनघोर युद्ध होऊन शिशुपालाचा दारुण पराभव झाला.
समाज बांधवांनी बांधलेल्या अनेक छोट्या मोठ्या मंदिरांनी आणि पवित्रतेने नटलेला हा परिसर कार्तिकी प्रतिपदेला यात्रेच्या निमित्तानं भक्तिरसानं फुलून जातो. या कार्तिक महिन्यामध्ये श्री पंढरपूरचा राजा पांडुरंगाचा इथे वास असतो अशी भक्तांची भावना आहे. पुरातन काळापासून कौंडिण्यपूरचं महत्त्व आणखीनच भरात भरतं ते इथल्या आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या वारीनं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत श्री गाडगे महाराज आणि या संपूर्ण परिसराचा कायापालट करणारे वंदनीय गुरुवर्य श्री संत अच्युत महाराज यांच्या मार्गदर्शनाने हे स्थान आज असंख्य वारकऱ्यांचं श्रद्धास्थान बनलंय. कार्तिक महिन्याच्या एकादशीला कौंडिण्यपूर म्हणजेच प्रति पंढरपूर भासायला लागतं. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. तसं अकोला, अमरावती, यवतमाळ या भागातून इथे पालख्या आणि दिंड्या यायला सुरुवात होते. कौंडण्यपूरच्या आधी कुऱ्हा इथे हरिभक्तीपरायण श्री रंगराव महाराज टापरे यांच्या प्रेरणेने कुऱ्हा परिसरातील नागरिकांच्या मदतीने भव्य अशा रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं जातं. आषाढीला पंढरपुराच्या वाघणी येथे होणाऱ्या रिंगण सोहळ्याच्या धर्तीवर हा रिंगण सोहळा इथे आयोजित केला जातो. विणेकऱ्यांचं आणि वारकऱ्यांचं इथे स्वागत केलं जातं. या सोहळ्यातील प्रत्येक पालखीला दहीहंडीचं आमंत्रण देण्यासाठी कौंडिण्यपूरची रुक्मिणी मातेची पालखी वेशीवर स्वागताला येते. अतिशय भक्तिभावाने नटलेल्या या सोहळ्याचं अध्यक्षस्थान हरिभक्तीपरायण श्री रंगराव महाराज टापरे यांनी स्वीकारलं. यावेळी व्यासपीठावर आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार साहेबराव तट्टे, शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, श्री संत अच्युत महाराज सत्संग मंडळाचे अध्यक्ष आणि पूर्ती उद्योग समूहाचे प्रबंध संचालक श्री सुधीर दिवे, कुऱ्हाचे सरपंच विजयसिंह राहते, विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे अध्यक्ष श्री टाकोणे, सचिव श्री आमाळकर, दीपक सोनाप्पा खताडे आदी मान्यवर उपस्थित होते.
हा अविस्मरणीय सोहळा या ठिकाणी चालू आहे आणि दिवसेंदिवस या सोहळ्याला हा सोहळा प्रगतीपथावर येऊन राहिलेला आहे. हिंदुस्थानाच्या सर्व धर्मग्रंथामध्ये कौंडण्यपूरचा कुठे ना कुठे उल्लेख आलेला आहे. नव्हे तर कौंडण्यपूर जेवढे हिंदुस्थानामध्ये क्षेत्र आहे, क्षेत्रच नाही, जे अतिक्षेत्र म्हणून संबोधले गेलेले आहे, असे अडुसष्ट अतिक्षेत्र आपल्या भारतामध्ये आहे आणि त्या अडुसष्ट अतिक्षेत्रामधलं एक महान अतिक्षेत्र म्हणजे कौंडण्यपूर आहे.
या कुऱ्हावासियांचं आपल्याला या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. या सगळ्या वारकरी मंडळींनी त्यांचा आभार मानलं पाहिजे की मागच्या नऊ वर्षापासनं ही कुऱ्हा येथील मंडळी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसह एक रिंगण समिती स्थापन करून आपलं सगळ्यांचं बंधूंनो या ठिकाणी स्वागत करत आहे. हे किती वर्षापूर्वीचं कौंडण्यपूर असेल? माझे गुरु परमपूज्य श्री संत अच्युत महाराज यांनी या कौंडण्यपूरच्या चार युगाचं महात्म्य, चार युग याचं महात्म्य एक पुस्तक लिहून ठेवलं. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. या भागामध्ये ज्यांना या अध्यात्माविषयी विचारावं असे श्री जितेंद्रनाथ महाराज यांच्याकडे दर्शनाला गेलो होतो काही दिवसापूर्वी आणि त्यांना विचारलं, बाबा महाराजांनी या कौंडण्यपूरचं महात्म्य चार युगाचं लिहून ठेवलं, या चार युगाचं वर्ष कसे मोजायचे? म्हणाले, सदाराम महाराजांचं तर माहीतच आहे की आज चारशे वर्षापासून या कौंडण्यपूरून माता रुक्मिणीची पालखी पंढरपूरला जाते, हे चारशे वर्ष झाले. रुक्मिणीला भगवान श्रीकृष्ण या ठिकाणून घेऊन घेऊन गेले, याला अडीच हजार वर्ष झाले. त्याच्यापूर्वी दशरथाची आई, आईचं जर हे माहेरघर असेल तर त्याला कदाचित पाच लाख वर्ष झाले. आणि कृतयुगाच्या बद्दल म्हणजे कौंडण्य ऋषीपर्यंत जर जातो म्हटलं तर दहा लाख वर्षापूर्वीचं हे आपलं कौंडण्यपूर आहे. मी तुम्हाला सांगतो, इतकं मोठं ज्याला इतिहास आहे असं आपल्या भारत देशामध्ये बोटाच्या हाताच्या बोटावर मोजण्याइतकी तीर्थक्षेत्र असेल, इतकं ह्या प्रा या आपल्या कौंडण्यपूरचं महत्त्व आहे. बंधूंनो, आपल्याला फक्त निमंत्रण देतो, आपण थोड्याच वेळात रिंगण सोहळा आटोपल्यानंतर कौंडण्यपूरच्या दिशेने मार्गस्थ व्हाल. आज आपला मुक्काम असतो. उद्या सकाळी आपण वर्धा नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर आंघोळीच्या आधी ह्या अच्युत परिवारातर्फेच त्या विठ्ठल मंदिराच्या बाजूला सगळ्याला पहाटे चार वाजेपासून चहा पाण्याची व्यवस्था असते. मग आपण नगर प्रदक्षिणा करता आपलं स्वागत या अच्युत परिवारातर्फे शिवभाऊंच्या समोर आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि अकरा वाजेपासून माझ्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ परमपूज्य श्री संत अच्युत महाराज यांच्या प्रेरणेने आम महाप्रसादाची यात्रेमध्ये कितीही भक्त येऊ द्यात, महाराजांनी काही कमी दिलं नाही आहे, रुक्मिणी मातेने आपल्याला काही कमी केलेलं नाही आहे. त्या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था असते. मी आपल्याला विनंती करतो की आपण ही जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचा लाभ घ्यावा.
वारकरी मंडळी, सर्व रुक्मिणीचे भक्तांनो, पांडुरंगांचे भक्तांनो, या ठिकाणी जो सोहळा होतोय तो मोठा होणार हे वास्तविकता आहे. हा जो सोहळा आपण करतो आहे आणि कार्तिक पौर्णिमेला आपण जी दहीहंडी करतो आहे त्या ठिकाणी एक दिवस मुख्यमंत्री नाही पंतप्रधान पण ह्या देशाचे येते.
पण आज या ठिकाणी जी ज्याची हजेरी आहे हेच आपल्या कामात येणार आहे. सत्ता, संपदा, राज वैभव काही कामात येणार नाही. हे काही मायचं मनोगत आहे. चाळीस वर्षाची पैदल जे योग आला त्याचा आज आमचा कळस झाला. जसं आज पहा श्री क्षेत्र कौंडण्यपुर रुक्मिणी देवी आणि अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आले, म्हणजे मंदिरावर जसा कळस असं याचं आगमन आहे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग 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 हरी.
रिंगण सोहळ्यासाठी मध्यभागी असलेला पवित्र ध्वज भागवत धर्माची पताका फडकवतो. दिंड्या पताका वैष्णव नाचती, कौंडण्यपूरचा महिमा वर्णावा किती, असं सुंदर दृश्य या रिंगण सोहळ्यात बघायला मिळतं. वारी म्हणजे एकत्रीकरण. रिंगण सोहळा हे त्याचंच प्रतीक. पवित्र ध्वजाच्या भोवती अश्वारूढ वारकऱ्याचं आणि त्यानंतर भक्तांचं रिंगण अनुभवताना एक वे रिंगण सोहळ्यानंतर दिंड्या विठुरायाच्या दर्शनासाठी कौंडिण्यपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात
उच्च नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखुनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी.
आणि त्या रात्री कौंडिण्यपूरला सर्व दिंड्या विविध मंदिरात विश्राम करतात. त्यांना आस असते ती विठ्ठलाच्या दर्शनाची आणि दुसऱ्या दिवशी होणाऱ्या दहीहंडीची. संपूर्ण कौंडिण्यपूरचे रस्ते माणसांनी फुलून गेलेले दिसतात.
पहाटेच चार वाजेपासून दिवे परिवारातर्फे चहाची व्यवस्था करण्यात येते आणि शिवमंदिरातील पहाट उजाडते ती प्रार्थनेने. सद्गुरू अच्युत महाराजांनी दाखवलेल्या वाटेवर मार्गक्रमण करत असताना एक अभूतपूर्व समाधान दिवे परिवाराला आणि या समितीला मिळतं.
वंदनीय श्री संत अच्युत महाराज जे माझे गुरु आहेत, त्यांचे त्यांचे गुरु राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सांगण्यावरून त्यांची सगळी ज्ञान साधना तपश्चर्या ही या वर्धा नदीच्या आजूबाजूला जी जंगलं आहेत, मग परतोडचं जंगल असो, धामंत्री असो, लाड लाडेगावचं जंगल असो, या परिसरात त्यांची ज्ञानधारणा तपसाधना झाली. आणि साधारणतः एकोणीसशे चौसष्टच्या दरम्यान वंदनीय महाराज या ठिकाणी आम्ही असं समजतो की जगाला दिसलंय, म्हणजेच आपली ध्यान साधना आपल्या गुरुच्या आज्ञेवरून पूर्ण करून वंदनीय महाराज कौंडण्यपूरला आले. वंदनीय श्री संत अच्युत महाराजांनी विविध अशा शंभर धर्मग्रंथांचं लिखाण केलं. त्यापैकी प्रमुख धर्मग्रंथ म्हणजे महाभारत, भागवत, चारही वेद, दुर्गा सप्तशती अशा महत्त्वाच्या ग्रंथांचं लिखाण वंदनीय महाराजांनी याच कौंडण्यपूरला याच मंदिरामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी ही जी कार्तिक यात्रा होते, उद्या दहीहंडीचा सोहळा आहे. प्रतिपदेला होणारा दहीहंडीचा सोहळा तत्कालीन संत राष्ट्रसंत वैराग्यमूर्ती गाडगे बाबा आणि जोपर्यंत श्री संत अच्युत महाराज होते त्यांच्या उपस्थितीत व्हायचा, तोच या कौंडण्यपूरचा प्रमुख सोहळा असतो.
गंगेसमान पवित्र असलेल्या या नदीत भाविक स्नान करतात. विठ्ठलाची शासकीय पूजा हा सुद्धा कार्तिकी एकादशी सोहळ्याचा महत्त्वाचा भाग.
काय बाकरीसी सोवळे ओवळे, काय बाकरीसी सोवळे ओवळे, मन नाही निर्मळ वाऊगेची.
आणि त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मुख्य पालखीसह सगळ्या पालख्यांची नगर प्रदक्षिणा होते. एकत्रीकरणामध्ये अजोड शक्ती आहे हेच या नगर प्रदक्षिणेचं महत्त्व.
काय बाकरीसी सोवळे ओवळे, काय बाकरीसी सोवळे ओवळे.
सगळा गाव या प्रदक्षिणेमध्ये सामील होतो. परमपूज्य अच्युत महाराजांच्या प्रेरणेने शिवभवनाच्या प्रांगणात श्री सुधीर दिवे आणि त्यांचा संपूर्ण परिवार वारकऱ्यांची खातिरदारी करतो.
काय बाकरीसी पुस्तकांची मोठ, काय बाकरीसी पुस्तकांची मोठ, घोकिता हृदय स्फोट हातान ये.
दिवे परिवारातर्फे आयोजित केलेल्या भव्य असा महाप्रसादाचा आस्वाद इथले सगळे वारकरी घेतात. सुधीर दिवे यांचे वडील स्वर्गीय वामनराव दिवे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या सात वर्षापासून या प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे.
काय बाकरीसी सोवळे ओवळे, काय बाकरीसी सोवळे ओवळे.
अतिशय नेटक्या शिस्तबद्ध पद्धतीनं मसाले भात आणि बुंदीच्या प्रसादाचं वाटप करण्यात येतं. यावर्षी जवळपास पंधरा हजारांच्या वर वारकऱ्यांनी भक्तिभावाने या प्रसादाचं सेवन केलं.
परमपूज्य श्री संत अच्युत महाराजांची तपोभूमी असलेलं हे शिवभवन. अच्युत महाराजांच्या प्रवचनांनी आणि वास्तव्याने हे कौंडिण्यपूर पुन्हा एकदा प्रकर्षाने जगाच्या नकाशावर आलं. महाराजांनी इथेच अनेक धर्मग्रंथांचं लेखन केलं. हे मंदिर म्हणजे वास्तुकलेचा अप्रतिम नमुना आहे. तीस फूट खोल भुयारामध्ये एक मंदिर, तर पंधरा फूट खोल भुयारामध्ये दुसरं मंदिर आणि जमिनीवर शिवपंचायतन अशी अप्रतिम वास्तुकला इथे बघायला मिळते. संत अच्युत महाराजांनी शिवभवनचा जीर्णोद्धार केला. या परिसरात असंख्य अशी मंदिरं समाज बांधवांनी बांधलेली दिसतात, ज्यामध्ये श्री संत रविदास महाराज मंदिर, श्री संत नरहरी सोनार महाराज मंदिर, श्री सत्यनारायण भगवान मंदिर, श्री जैन मंदिर, श्री शिव मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री प्रभू विश्वकर्म्याचं मंदिर अशी अनेक छोटी मोठी देवालयं आहेत. समाजाच्या उत्थानासाठी संत महात्म्यांचं मार्गदर्शनही आवश्यक असतं. याच पवित्र भूमीवर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत श्री गाडगे महाराज, परमपूज्य श्री सदाराम महाराज आणि वंदनीय गुरुवर्य श्री संत अच्युत महाराजांच्या मार्गदर्शनाने हे स्थान पवित्र झालं आहे. हीच परंपरा पुढे चालवत अंजनगाव सुर्जीचे पीठाधीश्वर परमपूज्य श्री जितेंद्रनाथ महाराज यांचं आशीर्वचन हा सुद्धा वारीचा महत्त्वाचा भाग. परमपूज्य जितेंद्रनाथ महाराजांचं आगमन आणि महाराजांच्या हस्ते सद्गुरू अच्युत महाराजांची महापूजा, त्यांची पाद्यपूजा, हे सगळे विधी आटोपल्यानंतर महाराजांचं सभास्थळी आगमन झालं. स्वागत आणि प्रास्ताविकानंतर महाराजांनी वारीला आशीर्वाद दिले. आपल्या रसाळ, मधुर आणि ओघवत्या वाणीतून जनसेवा हीच ईश्वर सेवा हा संदेश महाराजांनी दिला.
हा बहुसंख्य शेतकरी बांधव सामान्य कुटुंबातला जो हरिनामाचा जयघोष घेऊन खांद्यावरची पताका घेऊन पंढरपूरला जातो, कौंडण्यपूरपर्यंत येतो, त्याच्या मुखात त्याच्या पोटात अन्न आणि पाणी असावं असा कळवळीचा प्रार्थनेचा भाग या वर्षीच्या कौंडण्यपूरच्या यात्रेत आपण विठोबाच्या चरणी ही प्रार्थना केली पाहिजे.
या स्थळाचं महात्म्य वर्णन करणाऱ्या चार युगाचे श्री कौंडिण्यपूर महात्म्य या ग्रंथाचं यावेळी महाराजांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. हरिभक्तीपरायण रंगराव महाराज टापरे यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि सगळा जनसागर लोटला तो दहीहंडी करता टेकडीकडे.
दिंड्या, पालख्या, पताका, टाळ्यांचे आणि चिपळ्यांचे गजर आणि मुखामध्ये हरिनाम असा अवर्णनीय हा सोहळा.
चित्त समाधाने तरी विष वाटे सोने, चित्त समाधाने तरी विष वाटे सोने.
अनेक वर्षाच्या परंपरेनुसार टेकडीकडे दह्यानी भरलेले हंडे नेले जातात, त्यांची पूजा होते आणि दह्याचा वर्षाव जनसागरावर होतो.
बहु खोटा अतिशय, बहु खोटा अतिशय, जाणा भले सांगो काय, जाणा भले सांगो काय.
या दह्याचा छोटासा कण मिळावा यासाठी प्रत्येक भक्त आसुसलेला असतो. भगवान श्रीकृष्णाच्या दही आणि लोण्याच्या या प्रसादाचं महात्म्य वेगळ्यानी सांगायलाच नको.
चित्त समाधाने तरी विष वाटे सोने, चित्त समाधाने तरी विष वाटे सोने.
धर्म, जात, पंथ याही पलीकडे असलेली ही कौंडिण्यपूरची कार्तिकीची वारी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा अशी भक्तिभावना मनात ठेवत पुढच्या वर्षी भेटण्याची ओढ मनामध्ये ठेवून ईश्वराकडे मागणं मागत वारकरी आपापल्या गावी परत जातो. विठ्ठल रुक्मिणी संस्थान, शिवभवन संस्थान, अंबिका माता मंदिर संस्थानचे सगळे विश्वस्त यांच्यासह परमपूज्य अच्युत महाराजांचे निस्सीम भक्त श्री सुधीर दिवे आणि त्यांचं कुटुंबीय यांचे सूत्रबद्ध आयोजन आणि नियोजन हा या वारीचा आधारस्तंभ आहे.